कॅमेरा जे पुढे स्टँडिंग ओवेशन कॅमेऱ्याच्या साईडला जे उभे राहिले ते थोडस बाजूला सरका. आपण या ठिकाणी पाहतोय Phaltan कोरेगावचे विद्यमान आमदार साहेब सचिन पाटील सर या ठिकाणी रीत अर्पण सर अर्पण करण्यासाठी येत आहेत. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहतोय, मी विनंती करतोय Phaltan कोरेगावचे माजी आमदार सन्माननीय दीपकरावजी चव्हाण साहेब आपण या ठिकाणी रीत अर्पण करण्यासाठी पुढे यायचे.
एक मिनिट,
आपण या ठिकाणी पाहतोय Phaltan कोरेगाव
एक जण या, याला साईडला ठेवत जावा, त्याला बाजूला ठेवा,
असं आहे आम्ही ऐका माझे सैनिक आहेत, आम्ही इथं थांबलोय, आम्ही इथं.
चे माजी आमदार सन्माननीय दीपकरावजी चव्हाण साहेब रीत अर्पण करण्यासाठी या ठिकाणी पुढे चालले.
ठेवा ठेवा तिकडे ठेवा साईडला.
द्या पाठीमागं.
त्यानंतर आपण या ठिकाणी पाहतोय, मी विनंती करतो प्रांत साहेब प्रियंका आंबेकर मॅडम यांना विनंती करतो की आपण पुढे या. रीत अर्पण करण्यासाठी आपण या ठिकाणी पाहतोय प्रांत साहेब प्रियंका आंबेकर मॅडम रीत अर्पण करण्यासाठी या ठिकाणी. त्यानंतर आपण मी या ठिकाणी विनंती करतो तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव सर,
एक चेअर चेअर आणायला लावा की, एक चेअर आणायला लावा इथं.
आपण या ठिकाणी पाहतोय तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव सर यांना विनंती करतो की आपण पुढे या. त्यानंतर पी आय सन्माननीय संदीपजी जगताप साहेब विनंती करतो की आपण पुढे या. पी आय सन्माननीय संदीपजी जगताप साहेब.
रीच परत देऊ नका साहेब, तिकडे नेऊ नका रीच आता दिली तिकडे काय तर ठेवा आणि ठेवून घ्या.
त्यानंतर
हॅलो, कृपया स्क्रीनच्या पुढे जे आहे का नाही कालवा चाललाय ते शांत बसा.
लेफ्टनंट कर्नल निवृत्त सदा हंगे साहेब यांना विनंती करतो, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी सातारा लेफ्टनंट कर्नल निवृत्त सदा हंगे साहेब यांना विनंती करतो की आपण देखील पुढे या.
गेटवरच्यांनी कालवा कृपया करू नका स्क्रीनच्या पुढं.
त्यानंतर आपण या ठिकाणी पाहतोय जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय साताराचे सन्माननीय लेफ्टनंट कर्नल निवृत्त सदाहंगे साहेब यानंतर रीत रीत अर्पण करतील. त्यानंतर पंढरपूरचे तहसीलदार सन्माननीय सचिनजी लंगुटे आपण देखील विनंती करतो की आपण देखील या ठिकाणी तयार राहायचंय. सन्माननीय सचिनजी लंगुटे सर, तहसीलदार पंढरपूर.
त्यासोबत गट विकास अधिकारी सन्माननीय बोबडे साहेब, आपण देखील विनंती करतो की आपण देखील पुढे या. सन्माननीय बोबडे साहेब, गट विकास अधिकारी, पंचायत समिती Phaltan. सन्माननीय प्रकाश कुमारजी बोंबले साहेब, सन्माननीय आपण या ठिकाणी पाहतोय प्रकाश कुमार बोंबले साहेब, गट विकास अधिकारी, पंचायत समिती Phaltan. त्यानंतर आपण या ठिकाणी सन्माननीय Phaltan ग्रामीणचे एपीआय आदरणीय शिवाजी जायपत्रे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी या. आदरणीय शिवाजी जायपत्रे साहेब, एपीआय Phaltan ग्रामीण, आपण या ठिकाणी या. त्यानंतर आपण या ठिकाणी श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर यानंतर रीत अर्पण करण्यासाठी आपण या ठिकाणी पाहतोय सन्माननीय एपीआय Phaltan ग्रामीणचे शिवाजी जायपत्रे साहेब यानंतर रीत अर्पण करतील. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहतोय युवराज श्रीमंत अनिकेत राजे रामराजे नाईक निंबाळकर साहेब, आपण या ठिकाणी या. नायब तहसीलदार गुंजोटे, नायब तहसीलदार गुंजोटे यांना देखील विनंती करतो की आपण देखील पुढे या. नायब तहसीलदार सोनवणे साहेब.
सांग तुझं नाव सांगतो सांगतो सलीम भाई सांगतो तर्फे तुझं.
यानंतर सन्माननीय चंद्रकांत बाळासाहेब जाधव जाधव साहेब, जिल्हा प्रमुख शिवसेना, चंद्रकांत बाळासाहेब जाधव, जिल्हा प्रमुख शिवसेना, आपण देखील पुढे या. विराज खराडे, जिल्हा समन्वयक सातारा. यानंतर दोन का? माजी खासदार माढा लोकसभा चे सन्माननीय रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा, आपण या. माजी खासदार माढा लोकसभा आदरणीय रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा.
हॅलो, पाठीमागच्यांनी बसून घ्यायचंय सर्वांनी.
त्यानंतर मी विनंती करतो की आदरणीय श्रीमंत शिवरूपराजे नाईक निंबाळकर, माफ करा, शिवरूपराजे खर्डेकर यांना विनंती करतो की आपण पुढे या. अध्यक्ष राष्ट्रवादी Phaltan आदरणीय शिवरूपराजे खर्डेकर. त्यासोबत बरडनगरीचे लोकनियुक्त सरपंच प्रकाशजी लंगुटे, लोकनियुक्त सरपंच बरडनगरीचे सरपंच सन्माननीय प्रकाशजी लंगुटे. त्यानंतर आपण आदरणीय ज्ञानदेवजी येळे, खऱ्या अर्थानं गेल्या वीस पंचवीस वर्षापासून प्राध्यापक ॲज अ क्लार्क आहेत शाळेचे आणि त्यानंतर शहीद जवान कुटुंबासोबत गेल्या पंचवीस वर्ष ज्यांनी विशेष सहकार्य केले आदरणीय सन्माननीय ज्ञानेश्वर येळे सर. त्याच्या अगोदर लोकनियुक्त सरपंच सन्माननीय प्रकाशजी लंगुटे सर. नंतर आपण या ठिकाणी पाहतोय की सन्माननीय धनंजय पवार साहेब, आपण पुढे या. ज्यांनी त्यांनी रीत आणल्यात त्यांना पुढे या, ज्यांनी ज्यांनी रीत आणल्यात त्यांना पुढे या. हा हा दोघं दोघं सोबत जोडू. सन्माननीय धनंजय पवार साहेब आपण या ठिकाणी. सन्माननीय ज्ञानदेव येळे सर, जाओ सोबत जावा, एका रीत सोबत दोन तीन तीन जावा.
चला चला चला.
महारा सचिन चव्हाण आपण देखील या ठिकाणी यायचंय. सन्माननीय सचिन चव्हाण, सन्माननीय अशोकराव जाधव सर, त्यासोबत सन्माननीय जयकुमारजी शिंदे आपण देखील पुढे या. त्यासोबत सन्माननीय बजरंगजी गावडे साहेब, आपण देखील पुढे या. सन्माननीय बजरंगजी गावडे अध्यक्ष भाजपा, त्यासोबत सन्माननीय सोमनाथ बाबुराव गावडे, पोपटराव साळुंके राजुरी, कोलवडकर अकॅडमी, संतोष गावडे युवा मोर्चा अध्यक्ष, संजयजी साळुंके ग्रामपंचायत आणि सुनील भिसे, काशीनाथ शेवते आणि त्यासोबत जयकुमारजी शिंदे.
फेसबुकला टाकू.
बघा अजून ज्यांनी ज्यांनी रील रीत आणले त्यांना पुढे या. आहेत का? त्यानंतर शहीद जवान यांच्या आज खऱ्या अर्थानं अत्यंत कठीण समय गावडे कुटुंब आणि त्यामध्ये त्यांची संगणी आणि गौरी विकास गावडे आज पत्नी दोन हजार मित्रांनो दोन हजार बावीस साली स्वप्न पाहिलं होतं. आपण हे आपण पाहू शकता सोबत श्रीषा आहे, दोन वर्षाची श्रीषा, आणि स्वप्न पाहिलं होतं. आज खऱ्या अर्थानं नायक विकास विठ्ठलराव गावडे यांच्या सोबत सात जन्मी आणि आज आपण पाहतो की चेहऱ्यावर स्मित गाय या ठिकाणी गायब आहे, परंतु भारत मातेसाठी शेखर काशीद आपण देखील पुढे आपण या ठिकाणी पाहतोय. आज गावडे कुटुंब, आज गावडे कुटुंबानं एक फार मोठं कष्ट आणि फार मोठं कष्टामध्ये आपण या ठिकाणी पाहतोय. लहान चिमुरडी आपण या ठिकाणी श्रीषा पाहतोय, वय वर्ष दोन, दोन हजार बावीस साली लग्न गौरी विकास गावडे यांच्या सोबत, थाटामाटा संसार आणि त्यानंतर आपण या ठिकाणी पाहतोय या भारत मातेसाठी आपण या ठिकाणी वीर मरण प्राप्त आणि त्यानंतर आपण या ठिकाणी ऑन फ्रेम पाहू शकता की दोन वर्षाची लहानशी श्रीषा, त्यासोबत पत्नी गौरी विकास गावडे,
दोघींनी धरा, आईने पत्नीने दोघींनी धरा हातात.
आई कमल विठ्ठल गावडे, वडील विठ्ठल शिवाजी गावडे. आज खऱ्या अर्थानं प्रत्येकाच्या मनामध्ये वेगळं स्वप्न असतं. तर गावडे कुटुंब आपण या ठिकाणी पाहतो. एकोणीसशे सत्त्याण्णव साली जन्म, दोन हजार सोळा साली एकोणीसव्या वर्षी भरती झाले आणि पहिली आपण पाहतोय की कोल्हापूरमध्ये भरती झाले, पुणेमध्ये आपण पाहतोय पहिलं ट्रेनिंग, त्यानंतर पहिली आपण पाहतोय पोस्टिंग ज्यांचं झालं आपण या ठिकाणी मध्य प्रदेश, भोपाळ, लेह लडाख या ठिकाणी तीन वर्ष सेवा, भोपाळ या ठिकाणी तीन वर्ष सेवा, मेरठ युपी मध्ये दोन वर्ष आणि राजस्थान मध्ये दोन वर्ष. त्यानंतर संयुक्त राष्ट्राच्या शांती मोहीम सुधारमध्ये आपण या ठिकाणी पाहतोय की नायक वीर जवान विकास विठ्ठलराव गावडे यांनी आज खऱ्या अर्थानं आपलं सेवा बजावत असताना आज हे बलिदान आपण या ठिकाणी पाहतोय. आज खऱ्या अर्थानं प्रत्येकाने आज एक देश देशासाठी, भारत मातेसाठी आज जे स्वप्न पाहिलं होतं, नायक विकास विठ्ठलराव गावडे आज श- शहीद झालेत. खरं तर प्रत्येक भारतीयाचा, भारतीय सेनेचं.
अभी नेक्स्ट जो चढ़ेगा वो स्टेशन कमांडर कोल्हापुर की तरफ से चढ़ेगा. ये सुबेदार साहब, आप आइए. झालं, ओके. अभी स्टेशन कमांडर कोल्हापुर की तरफ से रीत सुबेदार आत्माराम परब साहब ये चढ़ाएंगे. थांबा, त्यांना बाजूला.
चला चला चला. हो हो, चालेल. कॅमेरा तुम्ही इकडे तिकडच्या बाजूला व्हा. नंतर ही झालं तेच पाडतो.
याच्यानंतर next wreath officer commanding High Mountain Engineering Company one one five Engineer Regiment यांच्यातर्फे कॅप्टन रजत मिश्रा अर्पण करतील.
ते अजून अजून एक जातो. सगळे काढतो. आता तुम्ही बसा. बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
यानंतर यानंतर commanding officer one one five Engineer Regiment यांच्यातर्फे मेजर सिद्धार्थ चौधरी साहेब हे रीत अर्पण करतील. याच्यानंतर जनरल ऑफिसर कमांडिंग दक्षिण महाराष्ट्र आणि गोवा सब एरिया यांच्यातर्फे रीत मेजर रजत शर्मा अर्पण करतील. मेजर राहुल बिश्नोई हे अर्पण करतील. ही शेवटची रीत आहे. याच्यानंतर पोलीस गार्डला विनंती आहे की आपण सन्मान देण्याची कारवाई करावी.